कोंढार येथील माननीय अण्णासाहेब हाके माध्यमिक विद्यालयात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा. नांदगाव तालुक्यातील कोंढार येथील महाराजा यशवंतराव होळकर शिक्षण प्रसारक मंडळ कोंढार संचलित मान्य अण्णासाहेब हाके माध्यमिक विद्यालय कोंढार या शाळेत स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. दिनांक तेरा ऑगस्ट रोजी शाळेचे मुख्याध्यापक श्री एन बी हिरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच दिनांक चौदा ऑगस्ट रोजी शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री व्ही जी कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी यावेळी गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री के जी नाईकवाडे यांनी केले. आपल्या प्रास्ताविक भाषणात त्यांनी प्रथम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब हाके, उपाध्यक्ष स्वर्गीय चिंतामणदादा हाके, स्वर्गीय पुंजाभाऊ नाईकवाडे, स्वर्गीय दुर्गाताई हाके, स्वर्गीय सीतारामदादा हाके, शाळेचे विज्ञान शिक्षक स्वर्गीय संजयजी बिडगर सर यांना विनम्र अभिवादन करून संस्थेचे अध्यक्ष दिलीपराव हाके, संस्थेचे समन्वयक तथा मार्गदर्शक विजयजी हाके, संस्थेचे ज्येष्ठ संचालक भगवान व्हनमाने, भागवत अण्णा शेरमळे, बापूसाहेब मार्कंड सर यांच्या नावाचा नाम उल्लेख करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय अण्णासाहेब हाके व संस्थापक खजिनदार दुर्गाताई हाके यांच्या प्रतिमेस संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिलीपराव हाके व संस्थेचे संचालक श्री बापूसाहेब मार्कंड सर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. गावातील सीमेवर असणारे सैनिक दीपक तात्याबा शेरमाळे तसेच इयत्ता दहावीमध्ये प्रथम आलेली विद्यार्थिनी कुमारी रुपाली मधुकर पवार, नांदूर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिलीपराव हाके यांच्या हस्ते ध्वजपूजन करण्यात आले. त्यानंतर ध्वजपूजन मान्य सुनील पाटील साहेब, गणेश जाधव साहेब, मुकेश खुळे साहेब, राजेंद्र उशे साहेब, शाळेचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक श्री डी एन शेरमाळे, मुख्याध्यापक श्री N B Hire, Shri B C Bidgar sir, Sitaram Padmane साहेब, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय काळे, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक निकम sir, Shri T D Thackeray sir, Shri S V Thorat sir तसेच सरपंच, उपसरपंच यांच्या हस्ते करण्यात आले. नंतर संस्थेचे सन्माननीय पदाधिकारी व कोंढार गावातील व परिसरातील मान्यवर यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा स्पर्धा वक्तृत्व स्पर्धा तसेच मार्च दोन हजार चोवीसमध्ये झालेली परीक्षेत प्रथम, द्वितीय व तृतीय आलेले विद्यार्थी व गणित व इंग्रजी विषयात प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच गावातील प्रतिष्ठित व्यक्ती व शाळेचे माजी विद्यार्थी संदीप पंडित खताळ, इयत्ता दहावी प्रथम आलेले विद्यार्थिनी रुपाली पवार हिला एकवीसशे रुपयाचे बक्षीस दिले. तसेच शाळेचे गणित शिक्षक श्री एन आर खरोटे सर यांनी आपल्या आईच्या स्मरणार्थ रामकलम फाउंडेशनतर्फे गणित विषयात प्रथम पूजा चिंतामण व्हरगळ व पूजा बिरुदेव व्हरगळ प्रत्येकी पाचशे एकावन्न रुपये व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. त्यानंतर अंमली पदार्थ मुक्त प्रतिज्ञाचे वाचन एन आर खरोटे यांनी वाचन केले. रांगोळी स्पर्धेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य व गावातील आजी माजी सोसायटीचे चेअरमन व सदस्य, पोलीस पाटील, विविध क्षेत्रात कार्यरत असणारे पदाधिकारी व गावातील ग्रामस्थ व माजी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संस्थेचे संचालक श्री बी व्ही मार्कंड सर, मुख्याध्यापक एन बी हिरे, ज्येष्ठ शिक्षक Shri V G Kadam Naikwade, Shri K G Shrimati Holkar M V, Shri N R Kharote, Shri N B Bidgar, Shri B P व Shri Chavan, Shrimati S D Satpute, Vaibhav Bidgar sir, Akash Suryavanshi sir, Shrimati Jamdar madam, Shrimati Borse madam, Bidgar madam, Shri S R Kote, Shri R L Shermale, Shri S R Shinde, Shri Y V Bhutnar, Shri S P Pagare, सेवानिवृत्त कर्मचारी दिलीप पद्मने, देवीदास नाईकवाडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री व्ही जी कदम सर यांनी केले. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
स्वातंत्र्यदिनी शपथ घेतो की मी कधीही कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ, मादक द्रव्य किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही. मी माझे जीवन स्वच्छ, निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवीन. मी माझ्या मित्रांना, कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन. मी अंमली पदार्थाच्या दुष्परिणामांविषयी लोकांना जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करीन. मी माझ्या परिसरात, शाळेत, महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्सचा प्रसार होऊ देणार नाही. व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देईन. मी ठाम निर्धार करतो की ड्रग्स मुक्त भारत हा आपला सामूहिक संकल्प आहे. मी माझ्या प्रत्येक कृतीतून, प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून या मोहिमेला बळ देईन. मी इतरांना प्रेरित करून व्यसनमुक्त, निरोगी आणि सशक्त भारताची निर्मिती करीन. जय हिंद. हा.